Palghar लोकसभेवर महायुतीचे भाजपाचे उमेदवार हेमंत सावरा निवडून आल्यानंतर कुटुंबियांनी देखील आनंद व्यक्त केला. पालघर जिल्ह्यातील वाडा येथे त्यांचे कुटुंबीय राहत असून डॉक्टर हेमंत सावरा यांच्या मातोश्री तसेच त्यांच्या पत्नी आणि मुलाने देखील भावूक होत काय सांगितले पहा.
आनंद रा आनंद तर आहेच खूप, अगदी असा सांगू शकत नाही शब्दात, अशा प्रकारचा आनंद झालेला आहे. साहेबांचं जे काय स्वप्न होतं एकदा तरी खासदार व्हावं, तर ते स्वप्न आज साकार झालेलं आहे. आणि त्यांचं जे काही कार्य आहे पुढचं ते त्याने पुढे असंच नेत राहावं, नेईल अशी मला पूर्ण खात्री आहे.
संपूर्ण इलेक्शन म्हणजे तुम्ही पाहिले निवडणुकांमध्ये मतदानाच्या वेळापासून तर निकाल येईपर्यंत तुम्ही पाहिले की खूप धावपळ केले त्यांनी आणि खूप मेहनत घेतली. तुमचा देखील आशीर्वाद होता. काय म्हणाले एक आई या नात्याने?
आता आशीर्वाद तर आहेच त्याला, तर म्हटलं जे काय दादांचं कार्य आहे, वडिलांचं कार्य आहे, ते तू असंच पुढे ने. त्यांनी ज्या ज्या पद्धतीने लोकांना सांभाळलेलं आहे, सगळं सामावून घेतलं आहे, तर त्या पद्धतीनेच तोही तसंच वाटचाल करतोय. त्याची पावलं दिसत आहेत मला आणि त्या पद्धतीने तो कार्य करेल.
काय सांगाल आज पालघर लोकसभेमध्ये हेमंतजी सावरा तुमचे पती आहेत आणि त्यांचा आता या ठिकाणी विजय झालेला आहे, तुम्हाला कसं वाटतंय?
नक्कीच आनंद झालेला आहे. आईदादांचा आशीर्वाद आणि अर्थात सगळ्या जनतेचा आशीर्वाद, त्यामुळे हा विजय आहे आणि तो निश्चितच म्हणजे सगळ्यांना खात्री होती की विजय मिळणारच. पण हे देशसेवा करण्याचं जे आपल्याला व्रत दादांनी शिकवलं, माझ्या सासऱ्यांनी शिकवलं, ते हे अविरतपणे पुढे चालू ठेवतील याची मला खात्री आहे.
तुम्ही त्यांच्या पत्नी आहात आणि त्यांच्या विजयामध्ये प्रत्येकाचं म्हणतात की पतीच्या मागे पत्नीचा मोठा हातभार असतो, कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, फक्त पत्नीचाच नसतो, पूर्ण घरा घराचा त्याच्यामागे हातभार असतो. आई, दा- माझे सासरे, दादा, त्यांची आमची माझी नणंदबाई आणि माझा आणि माझ्या मुलाचा, असं सगळ्यांचंच आहे. पण विशेष म्हणजे कार्यकर्त्यांचा पण खूप पा हातभार आणि पाठिंबा आहे.
माझे बाबा आता विजयी होत आहेत, त्याच्यामध्ये माझे आबा म्हणजे विष्णूजी रामा सवरा त्यांचा पण वारसा ह्याच्यामध्ये आहे. आणि माझे बाबा ह्यावेळेस खासदार होणार आहेत हे बघून मला भरपूर अभिमान वाटतो आहे. मला यांचा हाही अभिमान वाटतो आहे की ते त्यांचे स्वप्न नीटपणे पार पाडू शकत आहेत आणि त्यांना पूर्ण करू शकत आहेत. त्यांनी खासदार बनायला भरपूर मेहनत घेतली आणि आम्ही त्यांचे परिवारांनी पण भरपूर मेहनत घेतली आणि कार्यकर्त्यांनी पण भरपूर मेहनत घेतली. एक माणूस आपलं स्वप्न पूर्ण करू शकेल हेच बघून मला अभिमान वाटतो आणि त्याच्यामुळे मला माझ्या बाबांचा अभिमान आहे. धन्यवाद.